सह्याद्रीचा पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आहे. ही या किल्ल्याचे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. दक्षिणोत्तर पसरलेल्या मूळ रांगेतून पूर्व दिशेकडे काही फाटे फुटले आहेत. त्यापैकी एका फाट्यावर सिंहगड आहे. तोच फाटा पूर्वेकडे आदमासे चोवीस किलोमीटर धावून भुलेश्वराजवळ लोप पावतो. याच डोंगरांवरील पुरंदर आणि वज्रगड वसलेला आहे. कात्रज घाट किंवा बोपदेव घाट किंवा दिवे घाट ओलांडून पुरंदरच्या पायथ्याशी जाता येते. किल्ल्याचे चौफारी माच्या आहेत. किल्ले पुण्याच्या आग्नेय दिशेला अंदाजे वीस मैलावरती तर सासवडच्या सहा मैलावरती आहे. गडाच्या पूर्वेला बहुतांश प्रदेश सपाट आहे, तर पश्चिमेला डोंगराळ प्रदेश आहे. तेरा ते चौदा मैलावर सिंहगड आहे, तर पश्चिमेला एकोणीस ते वीस मैलावर राजगड आहे. पुरंदर किल्ला तसा विस्ताराने खूप मोठा आहे. किल्ला मजबूत असून बचावाला जागा उत्तम आहे. गडावरील मोठी शिबंदी राहू शकते. दारुगोळा व धान्याचा मोठा साठा करून गड दीर्घकाळ लढवता येतो शक्यत असे. एक बाजू सोडली तर गडाची इतर सर्व बाजू दुर्गम आहेत. गडावरून सभोवतालच्या प्रदेशावर बारीक नजर ठेवता येते. तर गड दोन भागामध्ये विभाजलेला आहे. एक भाग म्हणजे माची आणि दुसरा भाग म्हणजे बालेकिल्ला. माची म्हणजे हा किल्ल्याचा खालचा भाग आहे आणि येथे अनेक ऐतिहासिक वस्तू आहेत, असे जसे पुरंदेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर आणि दिल्ली दरवाजा. बालेकिल्ल्यावरती फारसं काही तुम्हाला बघायला भेटणार नाही. हा किल्ल्याचा वरचा भाग आहे आणि येथे अनेक बुरुज आणि तटबंदी आहेत. नमस्कार, माझं नाव कुणाल आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि गडाचे वैशिष्ट्य म्हणजे तर सर्वात मोठं ते तेच आहे की तिथं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. आम्ही गडावरती गेलो पण आम्हाला फारसं तुम्हाला वरच्या गोष्टी दाखवता आला नाही, कारण की काही तिथं नियम आहेत, त्या नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. पण तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसत आहे आता, हे गडाच्या खाली एक सुंदर असं म्युझियम तयार केलेलं आहे तिथल्या लोकांनी, मिलिटरीच्या लोकांनी म्हणता येईल तिथं, कारण की मी बरोबर वाचलं नाही ते काय होतं, पण एकदम सुंदर असं म्युझियम आहे. एकदम चित्रीकरण जे केलेलं आहे तिथं ते एकदम असं बघण्यासारखं आहे आणि तिथं जाऊन तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेल. त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून महाराजांचा इतिहास त्यांनी तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपल्याला व खूप सुंदर असा गड आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या तिथं. आणि गडावरती जाताना तुम्ही तुमचं गव्हर्मेंट आयडेंटिटी कार्ड कुठलं पण घेऊन जाऊ शकता, जे तुम्हाला गव्हर्मेंटनं दिलेलं आहे. For example Aadhaar card, driving licence किंवा मग वोटर I D card, कारण की तिथं इंडियन आर्मी ट्रेनिंग कॅम्प आहे, त्याच्यामुळे तिथं खूप टाईट सिक्युरिटी भेटेल तुम्हाला. तुम्हाला कुठलीच गोष्ट वर नेता येणार नाही, ना मोबाईल, ना कॅमेरा, ना ड्रोन. याची सर्वात सर्वांनी काळजी घ्यावी आणि त्यांनी जे नियम सांगितले त्या नियमाचं पालन तुम्ही करावं अशी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. कारण की ते जर तुम्ही केलं तर त्याच्यामुळे आपली एक जिम्मेदारी आहे ती, तसं सांगायला गेलं तर, की त्यांचं ऐकणं आणि सर्व गोष्टी हे करणं, रूल्स फॉलो करणं हे गरजेचं आहे खूप जास्ती. बाकी किल्ल्याविषयी बोलायचं गेलं तर काही बोलायसारखं नाहीच आहे, कारण की किल्ला एवढा सुंदर आहे की तुम्ही तिथं गेल्यावर तुम्हाला जे अनुभव येईल तर ते मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. खूपच सुंदर किल्ला आहे, खूप चांगला आणि खूप उत्कृष्ट असा किल्ला आहे. आम्ही तिथे गेलतो तेव्हा तुम्ही बघू शकता कसं आहे तर ते. ओके, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बाय.